हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे प्रेमासाठी बलिदान. पुण्यातल्या एका कॉलेजमध्ये तन्वी आणि आदित्यची पहिली भेट झाली. तन्वी खूपच हसरी, बोलकी आणि जिद्दी मुलगी होती. तर आदित्य शांत, गंभीर आणि थोडासा गूढ स्वभावाचा. पहिल्या नजरेतच तन्वीला आदित्यबद्दल काहीतरी खास वाटलं. दिवसेंदिवस भेटी वाढत गेल्या. कॅन्टीनमधले चहा, लायब्ररीतल्या एकत्र अभ्यासाच्या संध्याकाळी, पावसात भिजत केलेल्या भटकंती. कळत नकळत दोघंही प्रेमात पडलेले होते. आदित्य, मला वाटतं आपण एकमेकांसाठीच बनलो आहोत, तन्वीने एकदा संध्याकाळी हळूच त्याच्या हातात हात घेत म्हणाली. आदित्यने तिच्यावर खो तिच्याकडे खोलवर पाहिलं, पण उत्तर दिलं नाही. त्याच्या डोळ्यात खूप काही होतं, पण शब्द मात्र दडलेले. त्याच्या हसण्यातही एक वेदना होती, जी तन्वीला कधीच उमजली नाही. एका महिन्यानं सगळं बदललं. जो आदित्य तन्वीच्या प्रत्येक छोट्या गोष्टीवर हसत असे, तो आता तिच्यापासून दूर राहू लागला. कॉल रिसीव्ह करणं बंद, मेसेजना उत्तर नाही. कॉलेजमध्ये भेट झाली तरी डोळे चुकवणं. तन्वीचं मन तुटायला लागलं. एकदा तिने त्याला अडवलं, काय झाले तुला? माझ्याशी असं का वागतोयस? आदित्य थोडा वेळ शांत राहिला आणि मग कठोर आवाजात म्हणाला, तन्वी, आपण एकत्र राहू शकत नाही. आपलं नातं इथेच संपलं. पण का? तन्वीच्या डोळ्यात पाणी आलं. कारण कारण मी तुझ्यासाठी योग्य नाही. तुझ्यासाठी खूप चांगले लोक आहेत. माझ्यासारख्याच्या मागे वेळ वाया घालवू नकोस. ती हादरली, खूप रडली. पण आदित्य काही ऐकायला तयार नव्हता. त्या दिवसानंतर त्याने तिला पूर्णपणे दूर लोटलं. तन्वीचं मन मानायला तयार नव्हतं. हा होता हा तोच आदित्य नाही, तो मला दूर लोटतोय, पण यामागे नक्कीच काहीतरी कारण आहे. ती त्याच्या मित्रांशी बोलली, कॉलेजमधले सगळे तपासले, पण कुणाकडूनही काही कळलं नाही. जोपर्यंत एक दिवस ती आदित्यच्या घरी गेली.
त्याच्या घरात एक फोटो पाहून तिला धक्का बसला. फ्रेममध्ये आदित्यचा हॉस्पिटलचा फोटो होता. Cancer patient. तन्वीचं हृदय थांबल्यासारखं झालं. आदित्यच्या आईकडून तिला सगळं समजलं. आदित्यला रक्ताचा कॅन्सर आहे. डॉक्टरांनी सांगितलंय की त्याच्याकडे फार वेळ नाही. तन्वीला वाटलं तिच्या तिची दुनिया कोसळली. तिला कळलं की आदित्यने तिला दूर लोटलं कारण त्याला आपलं आयुष्य थोडकंच उरलंय आणि तो तिला दुःख द्यायला इच्छित नव्हता. तन्वी दोन दिवस रडत राहिली. पण मग तिने ठरवलं, मी आदित्यला एकटं मरू देणार नाही. माझं प्रेम त्याच्यासाठी आहे, शेवटच्या क्षणापर्यंत. ती परत आदित्यकडे गेली. तो तिला पाहून चिडला. तन्वी, मी सांगितलं ना तुला, माझ्यापासून दूर राहा. कधीच नाही, ती रडत म्हणाली. तू मरशील तरी मी तुझ्या शेजारी असेन. तुला माझ्यापासून दूर जाण्याचा हक्क नाही. आदित्यच्या डोळ्यात अश्रू दाटले. त्या दिवसापासून तन्वीने त्याच्या प्रत्येक क्षणात स्वतःला झोकून दिलं. हॉस्पिटलचे उपचार, औषध, रात्रीच्या प्रार्थना सगळं करताना ती कधी थकली नाही. काही महिन्यांनंतर आदित्यची प्रकृती खूपच बिघडली. डॉक्टरांनी सांगितलं की किडनी फेल झाल्या आहेत. फक्त एक चमत्कार त्याला वाचवू शकतो, किडनी ट्रान्सप्लांट. तन्वीला उशीर झाला नाही. ती चाचण्या करून आली आणि डॉक्टरांना सांगितलं, माझी किडनी घ्या, मला त्याला वाचवायचं आहे. डॉक्टर थोडं संकोचले, पण तन्वी, हे खूप धोकादायक आहे. तुझं आयुष्यही धोक्यात येईल. ती हसली, माझं आयुष्य त्याच्याशिवाय काय आहे? ऑपरेशनच्या आधी आदित्यला याची कल्पनाही नव्हती. जेव्हा तो शुद्धीवर आला, तन्वी आयसीयूमध्ये होती. पण तिचं हृदय थांबलं होतं. ती वाचली नाही. आदित्य रडत रडत तन्वीच्या निसटलेल्या हातांना पकडून बसला होता. त्याचं हृदय तुटलं होतं. तू मला का वाचवलंस? मी तुला गमावण्यासाठी जगत नव्हतो तन्वी. पण तन्वीचं प्रेम त्याच्या रक्तात वाहत होतं. तिच्या दिलेल्या किडनीमुळे त्याचं आयुष्य वाचलं होतं. तिच्या डायरीतली शेवटची ओळ त्याने वाचली. आदित्य, तू जगावंसं माझं प्रेम तुझ्या श्वासात जिवंत राहिलं.
राहील. त्या दिवशी आदित्यनं ठरवलं, तो तिच्यासाठी जगणार, तिचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करणार. आणि खिडकू खिडकीतून येणाऱ्या सूर्यप्रकाशात त्याला जाणवलं, तन्वी कुठेच गेली नाही, ती त्याच्या हृदयात अजूनही जिवंत आहे. या कथेतून सांगायचा संदेश एवढाच की कधी कधी प्रेमाचा अर्थ सोबत राहणं नसतो, तर दुसऱ्याच्या श्वासात आपलं अस्तित्व जिवंत ठेवणं असतं. तन्वी गेली, पण आदित्यच्या प्रत्येक श्वासात तिचं प्रेम कायमचं कोरलं गेलं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.